दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 23 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, सध्या solapur जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण सुरू आहे. चांगल्या पद्धतीनं पाठीमागच्या 2 ते 3 दिवसापासून पाऊस सुरू होतोय. त्यामुळे solapur जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात झाली की भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांना आता काळजी वाटते की धरणातून पाणी किती सोडलं असेल. मात्र उजनी धरणामध्ये जी आवक येते ती आवक ही पुणे जिल्ह्यातील पावसावरून येते. तसेच धरणावरती असणाऱ्या घाटमाथ्यावर पडणारा जो पाऊस आहे त्यावरती ती आवक अवलंबून आहे. त्यामुळे जर दौंडची आवक वाढली तर उजनीतून विसर्ग हा खाली सोडला जातोय. कारण उजनी धरण हे आज सकाळी 6 वाजताच्या अपडेटनुसार 104.91% भरले. त्यामुळं दौंडमधून जर जास्त मोठ्या प्रमाणात आवक आली तर ती आवक थेट खाली येणार आहे. त्यामुळं भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांचं पुन्हा एकदा नुकसान होऊ शकतंय. त्यामुळं दौंडची आवक किती आहे, त्यामुळं विसर्ग किती जाणार आहे हे पाहणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. आजच्या सकाळच्या अपडेटनुसार दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक ही 5787 क्युसेक्स इतकी आहे आणि धरणामधून जो विसर्ग सोडला जातोय तो मात्र पाठीमागच्या 3 ते 4 दिवसापासून हा 5000 क्युसेक्स हा विसर्ग तेवढा भीमा नदीच्या पात्रात सोडला जाणारा विसर्ग हा कायम आहे. त्याच पद्धतीनं सीना माढा जो उपसिंचन योजना आहे त्यासाठी 210 क्युसेक्स आहे, दहेगावसाठी 80 क्युसेक्स आहे, बोगद्यासाठी 200 क्युसेक्स आहे. मेन कॅनलचं पाणी थोडंफार कमी केले ते 1700 क्युसेक्स इतकं केले आणि वीज निर्मितीसाठी मात्र 1600 क्युसेक्स हा विसर्ग सातत्यानं सुरू आहे. त्यामुळं दौंडची जर आवक आता वाढलीच, जर धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पुण्यामध्ये जोरदार पाऊस झाला तर पुन्हा भीमा नदीला तिसऱ्या वेळेस चांगल्या पद्धतीचं पूर येऊ शकतो, ती पाणी पातळी वाढू शकते. कारण धरणात आता साठवायला पाणी जागा शिल्लक नाही. त्यामुळे दौंडची आवक वाढली तर मात्र उजनीतून विसर्ग कदाचित वाढवला जाऊ शकतो. त्यामुळे उजनीच्या काय अपडेट आहेत त्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.